करमाळा तालुक्यात बिबट्याने घातलेल्या धुमाकूळ संदर्भात आमदार संजय मामा शिंदे MD24 news digital मीडियाशी बोलताना म्हणाले की,
पासून करमाळा तालुक्यामध्ये बिबट्याचा धुमाकूळ चालू आहे आणि तो बिबट्या पैठणपासून नगर जिल्ह्यातून आलेला आहे. त्या दृष्टीनं 3 तारखेला एक प्रथम नागरिकाचा बळी त्या बिबट्यानं घेतला, दुसरा बळी 5 तारखेला घेतला आणि त्या संदर्भामध्ये मी काल सातत्यानं सर्व वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्टमध्ये आहे. मग ते राज्य लेवलचे अधिकारी असू द्या किंवा जिल्हा लेवलचे अधिकारी असू द्या, त्या सगळ्याच्या संपर्कामध्ये राहून मी कालच करमाळ्यामध्ये बैठक घेऊन गाव पातळीवरचे महत्त्वाचे जे घटक आहेत आपले पोलीस पाटील, ग्रामसेवक आणि तलाठी या तिघांच्या मिटिंगा घेऊन काही सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये राज्यमंत्री संजय राठोड साहेब यांनी माझ्या विनंतीला त्या दिवशी मान दिला. या सगळ्या घटनेमध्ये जो बिबट्या आहे त्याचा मनुष्यवधाचा 10वा बळी आपल्या करमाळा तालुक्यामध्ये गेला. 8 बळी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये गेले, पण आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा 2 बळी गेलेले आहेत. आणि त्यानुसार त्याला जेरबंद करण्यासाठी शेवटी वेळ पडली तर शूटआउटच्या ऑर्डरची मागणी आपण केलेली होती. त्याप्रमाणे काल तशा प्रकारची मंजुरी वाईल्ड लाईफचे राज्याचे प्रमुख काकोडकर यांनी ती परवानगी माननीय मंत्री महोदयांच्या सूचनेवरून दिलेली आहे. लोकांना माझं आव्हान राहील की या सगळ्यामध्ये लोकांनी सतर्क राहून वन विभागानं त्याला पकडण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये फोर्स आलेला आहे. जवळजवळ 150 स्टाफ त्यांचा कार्यरत करमाळा तालुक्यामध्ये आहे. अधिकारी वर्ग आहे, पुणे, नगर आणि सोलापूर जिल्ह्यातला सगळा अधिकारी वर्ग तिथं ठाण मांडून आहे. जवळजवळ 25 पिंजरे त्याला पकडण्यासाठी ठेवलेले आहेत, परंतु त्याला शिकार न मिळू देणं एक 2 ते 3 दिवस, 3 दिवसा जर त्याला शिकार कुठल्याही प्रकारची नाही मिळाली, लोकांनी त्यामध्ये दक्षता घेतली, काळजी घेतली तर नक्कीच तो पिंजऱ्यामध्ये जे त्याच्यासाठी खाद्य ठेवलेलं आहे त्याच्यावरती तो खाण्यासाठी जाईल आणि त्यामध्ये सापडेल. तसा नाही सापडला तर त्याला बेशुद्ध करणं किंवा शूटआउट करणं ही मागणी आपली मंजूर केलेली आहे.
आबा, कुणी मागणी मंजूर केलेली गोळ्या घालून?